नमस्कार मित्रांनो, Shivtej Media या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि शिवभक्त हे वेगवेगळ्या शिवमंदिरांना दर्शनासाठी गर्दी करत आहेत. धाराशिव जिल्ह्यापासून, धाराशिव शहरापासून आठ किलोमीटर अंतरावरती असलेल्या वडगाव या गावास गावाला मी भेट दिली. या ठिकाणचे सिद्धेश्वर मंदिर हे हेमाडपंथी मंदिर आहे. मंदिराच्या मागे एक छोटासा ओढा वाहतो. सुमारे पंचावन्न ते साठ पायऱ्या उतरल्यानंतर आपण मंदिरामध्ये पोहोचतो. आत प्रवेश केल्यासमोर दगडी छतावर असलेले पितळी नंदीची मूर्ती दिसते. याच पलीकडे दगडी खांबावर आधारलेला मंडप आहे. वरांड्याच्या पुढे मुख्य दरवाजाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला एक देवकोष्ठ आहे, ज्यांच्यामध्ये अनुक्रमे भगवान गणेश आणि देवीची मूर्ती भिंतीमध्ये कोरलेल्या आढळतात. मुख्य गाभाऱ्याच्या सिद्धेश्वराचा पितळी मुखवटा असलेले शिवलिंग आहे. मंदिराचे शिखर विविध मूर्ती आणि देवालयांनी सजवलेले आहे आणि शिखरावर पितळी मुकुट स्थापित केलेला आहे. हे ठिकाण अतिशय सुंदर आणि नयनरम्य आहे. हे ठिकाण डोंगराळ भागात वसलेले आहे. खोल डोंगर असल्यामुळे पावसाळ्यात खूप सुंदर दिसते. ऐतिहासिक धार्मिक पार्श्वभूमी लाभलेल्या वडगाव सिद्धेश्वर येथील श्री सिद्धेश्वरांच्या दर्शनासाठी केवळ श्रावण महिन्यातच नव्हे तर वर्षातील बाराही महिने शिवभक्त गर्दी करत असतात. सिद्धेश्वर मंदिराबाबत एक आख्यायिका सांगितली जाते. वडगाव परिसरात पूर्वी इसापूर नगरी होती. इसापूर नगरीच्या राजाकडे अनेक गायी होत्या. गायी वनात चरण्यासाठी सैनिक नेत असत. मात्र यातील एक गाय आपल्या वासराला दूध पाजत नव्हती. गाय का दूध पाजत नाही याची माहिती घेण्यासाठी राजाने सैनिकांना सांगितले होते. सैनिकांनी त्या गायीवरती नजर ठेवली असता ती गाय एका वारुळावर दूध सोडत असल्याचे सैनिकांना दिसून आले. याची माहिती मिळताच राजाने उत्सुकतेने त्या वारुळाच्या जागी उत्खनन केले. त्यावेळी शंभू महादेवाच्या जवळपास सात पिंडी त्या वारुळाखाली राजांना आढळून आल्या. काही दिवसातच तेथे भव्य दिव्य मंदिर उभारून परिसराचा जीर्णोद्धार केला. अशा या सुंदर मंदिराला एक वेळ अवश्य भेट द्या. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.